तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या या नवीन YouTube चॅनेलमध्ये. माझ्या चॅनेलचं नाव आहे Vishu's Travel Tadka. तर या चॅनेलवर तुम्हाला मिळणार आहे ॲडव्हेंचर आणि गमती जमती मस्त असे व्हिडिओ. ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ असल्यामुळे फिरणं तर आलंच. आपण नवनवीन ठिकाणी आपण जाणार आहोत, मस्त मजा करणार आहोत आणि आपल्या गाडीच्या माध्यमातून आपण आरोग्य तपासणी पण घेणार आहोत, जे होणार आहेत खेडेगावामध्ये. तर तुम्ही लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलला सपोर्ट करा. मी तुमचा विशू नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. कावळा कसा बघा माझ्या जवळ येऊन बसला इथं, कसला आहे. गेला गेला, काल नाही आवडत माझी भाषा त्याला. कसं आहे जंगल टाईप, हे सुंदर एकदम गार्डन आहे. वातावरण तर खतरनाक आहे. आणि इथं कावळा ओरडतोय, आता दाखवतो तुम्हाला. कावळा कावळा कावळा. कावळं हल्ली बघायला बी भेटत नाही, एवढी कमी झाली संख्या त्यांची. हॅलो गाईज, माझं नाव आहे विशाल चांदणे. मला प्रेमाने सगळे विशू म्हणतात. माझं हे नवीन YouTube चॅनल मी ओपन केलं आहे, त्याचं नाव आहे ट्रॅव्हल्स तडका. तर हे चॅनेल मी नवीनच ओपन केले. याच्यावर मी ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आणि काही गमती जमती आणि ॲडव्हेंचर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे.